शिवसेना मध्यवर्ती कार्यालयाच्या भेटीसाठी आलेल्या आहेत. मित्रपक्षांचं कसं सहकार्य मिळते, कशा पद्धतीनं प्रचारामध्ये ते सहभागी होत आहेत?
पहिल्या दिवसापासून आमचे महायुतीचे सर्व घटक पक्ष अतिशय ताकदीने त्या ठिकाणी सामान्य परिवारातील कार्यकर्त्याला उमेदवारी भेटली आहे, पक्षाने किंवा महायुतीच्या नेत्यांनी दिली आहे, त्यामुळे अतिशय ताकदीने उत्साहाने त्या ठिकाणी सोलापूर लोकसभेच्या कानाकोपऱ्यामध्ये कामाला लागलेले आहेत. निश्चित मला विश्वास आहे अशा कर्मठ कार्यकर्त्याच्या जोरावरती महायुती सोलापूरचा गड मोठ्या मताधिक्याने जिंकेल, यामध्ये काही शंका नाही आहे.
प्रणिती शिंदेंनी काल भाषणामध्ये बोलताना आपल्यावर थेट टीका केलेली आहे. भिडायचं असेल तर माझ्याशी भिड, माझ्या वडिलांना मध्ये खेळू नका. एकेरी भाषेवरती ते आलेले आहेत. कशा पद्धतीने बघता?
आपण विकासाच्या मुद्द्यावर बोलू. या सोलापुरातील युवकांना हाताला काम भेटलं पाहिजे. या सोलापुरातील युवकांसाठी इथे IT park झालं पाहिजे, सोलापूरमध्ये उद्योग आले पाहिजे, सोलापूरमध्ये टेक्स्टाईल पार्क झालं पाहिजे, सोलापूरमध्ये मोठ्या प्रमाणात 40,000 कोटीचे रस्ते सोलापूर जिल्ह्याला जोडणारे हे आमच्या सरकारच्या काळामध्ये दिले. काँग्रेसने काही एक दिलं नाही 70 वर्षामध्ये. सोलापूर शहराचा विकास झाला पाहिजे आणि विकासाच्या मुद्द्यावरच मी बोलेल. ते अतिशय मोठे लोक आहेत, मी सामान्य कार्यकर्ता आहे, त्यामुळे सामान्यांच्या मुलांच्या हाताला काम सोलापूर जिल्ह्यातच भेटलं पाहिजे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातल्या मुलांना, त्या ठिकाणी युवकांना इथं हाताला काम भेटलं पाहिजे, या विषयात मी बोलणार आहे आणि हेच माझं त्यांना उत्तर आहे. मी विकासाच्या मुद्द्यावरच बोलणार आहे.
नाही, आपल्या जबाब.
या शब्दावरून अजूनही आपल्याला टार्गेट केलं जात आहे.
मी सोलापूर जिल्ह्यातला माळशिरसचा आमदार आहे आणि मला विश्वास आहे की त्या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातच माळशिरस येतं आणि तिथला मी आमदार आहे. खऱ्या अर्थानं मी विकासाच्या मुद्द्यावर बोलेल. त्यांनी विकासाच्या मुद्द्यावरती ते मोठे आहेत, भिडायचं म्हणतायत. मी अतिशय विनम्रतेने त्यांना सांगतो की 70 वर्षात त्या ठिकाणी काँग्रेसने काय केलं आणि भाजपाने त्या ठिकाणी मागच्या 10 वर्षात काय केलं याचा आम्ही हिशोब देतो. सोलापूर जिल्ह्याचा सर्वांगीण विकास, सोलापूर लोकसभेच्या कानाकोपऱ्यामध्ये विकास करायचं काम मागच्या 10 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सरकारने केलेलं आहे.
प्रणिती शिंदे सध्या टेम्पल रन करताना पाहायला मिळत आहेत. कुठंतरी हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती सुद्धा, सॉफ्ट हिंदुत्व जे म्हटलं जातं काँग्रेसचं, त्या मुद्द्यावरती ते आलेल्या दिसून येत आहेत. मठांना भेटी देणं असू द्यात, सुशीलकुमार शिंदे, प्रणिती शिंदे मठांना भेटी देणं असू द्यात किंवा मंदिरांना भेटी देणं असू द्यात, ते आता ते चालू केलेलं आहे. आलेत ते परत सॉफ्ट हिंदुत्वावर आलेत असं वाटतं तुम्हाला?
सॉफ्ट हिंदुत्व म्हणणार नाही, हा डिस्गस्टिंग प्रकार आहे. मुळात हिंदूंना दहशतवादी हेच म्हटले होते. हे त्या ठिकाणी गृहमंत्री असताना किंवा एकंदरीतच यांचं जे काही ॲक्टिव्हिटी आहे ते हिंदूंना टार्गेट करण्याचीच ॲक्टिव्हिटी आहे. मी आता विकासाच्याच मुद्द्यावर बोलणार आहे. बात निकलेगी तो बहुत दूर तक जाएगी, परंतु मला माझ्या सोलापूरच्या युवकांच्या हाताला काम पाहिजे. सोलापूरमध्ये जे काही रस्त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहिलं आहे, सोलापूरमध्ये येत्या काळामध्ये टेक्स्टाईल पार्क झालं पाहिजे, सोलापूरमध्ये IT company झाल्या पाहिजेत, सोलापूरमध्ये पाण्याचा प्रश्न, हे सगळे प्रश्न त्या ठिकाणी आपण येत्या काळामध्ये सोडवू. सोलापूरमध्ये त्या ठिकाणी काँग्रेसने जे काही केलं याची तुलना त्यांनी आमच्याशी करावी.
सोलापूर शहरामध्ये किंवा सोलापूर जिल्ह्यामध्ये एकट्या 4.5 लाख लोकांना त्या ठिकाणी <clears throat> वेगवेगळ्या माध्यमातून थेट मुद्रा लोनच्या माध्यमातून निधी दिलेला आहे. स्वनिधी जो की आमच्या छोट्या छोट्या हातकामगार असतील, छोट्या छोट्या कामगारांना स्वनिधीमध्ये सोलापूर महाराष्ट्रात नंबर 1 आहे, मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत केलेली आहे. आणि मला विश्वास आहे की या सोलापूर लोकसभामधील लाखो शेतकरी असतील, सामान्य कामगार असतील, हे या मोदी सरकारचे लाभार्थी आहेत. आणि थेट मोदी सरकारने मागच्या 10 वर्षामध्ये जी काही विकासाची गंगा सोलापूरमध्ये आणलेली आहे त्याच्यावरती ही निवडणूक आहे. राम सातपुते इथं उमेदवार नसून प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी हेच उमेदवार आहेत. त्यामुळे सोलापूरची जनता मोदी सरकारने जे काही काम केलेलं आहे त्याच्यावरती विश्वास ठेवून आमच्या मागे उभा राहील.